दीपक, नगमा यांच्या दाव्यामुळे काँग्रेसमधील मतभेदाचं, गटातटाचं राजकारण पुन्हा एकदा समोर आलंय, काय सांगाल?
निश्चित गिरीश, कारण काँग्रेसमध्ये मुंबईतील काही जागांवर प्रचंड रस्सीखेच आहे आणि एकमेकांची उमेदवारी कापण्याचा इथे प्रयत्न सुरू आहे. आपण बघितलं, प्रिया दत्त या उत्तर मध्य मुंबईतून यापूर्वी निवडणूक लढवल्या होत्या आणि त्या ठिकाणी आता अभिनेत्री नगमा यांनी दावा केलेला आहे. यापूर्वी नगमा यांनी 2014ची जी लोकसभा निवडणूक होती ती मध्य प्रदेशामधून लढवली होती, परंतु आता मुंबईमधून त्यांना उमेदवारी हवी आहे. त्यांचा दावा आहे की माझा या जागेवर पहिला हक्क आहे, या उमेदवारीवर पहिला हक्क आहे, कारण मी या भागात राहते आणि या भागातच माझं शिक्षण झालेलं आहे, करिअर माझं या ठिकाणी झालेलं आहे, त्यामुळे उत्तर मध्य मुंबईमधून मला उमेदवारी मिळावी असा दावा जो आहे तो त्यांनी केलेला आहे. यामुळे इतर जे उमेदवार आहेत, मग कृपाशंकर सिंग असतील, नसीम खान असतील, जे या ठिकाणावरून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत, त्यांच्या विरोधात आता नगमा यांनी काम करायला सुरुवात केली असं म्हणावं लागेल, कारण त्यांना उमेदवार देऊ नये, आपल्यालाच उमेदवारी द्यावी असा दावा जो आहे तो अभिनेत्री नगमा यांच्याकडून केला जातोय. पक्षासमोर आता निश्चितच अडचण असणार आहे की उमेदवार निश्चित कशा पद्धतीने करायचा, कारण काही दिवसांपूर्वी मुंबईतील उमेदवार ठरवण्यासंदर्भात जी बैठक मुंबई काँग्रेस ऑफिसमध्ये झाली होती त्या बैठकीमध्ये सुद्धा पक्षातील मतभेद समोर आले होते आणि या ठिकाणी उमेदवारीवरून नेत्यांमध्ये दावे आणि प्रतिदावे झाले होते, वाद झाले होते.
बरोबर दीपक, आणि आता काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठी याबाबत काय निर्णय घेतात, कारण रस्सीखेच वाढत चाललेली आहे, तो महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.